संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथील रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीचं औचित्य साधत दहावीच्या शालांत परीक्षेत प्रथम येणाऱ्या तीन विद्यार्थ्यांना विद्यालयाचे माजी विद्यार्थी, चिंचोली गुरव गावचे भूमिपुत्र मेजर महेंद्र चंद्रभान सोनवणे यांच्या परिवाराकडून 1 लाख रुपयांच्या बक्षिसांचा धनादेश खासदार भाऊसाहेब वाकचौरे, मेजर महेंद्र सोनवणे यांचे पिताश्री चंद्रभान सोनवणे आणि मातोश्री सुशीला सोनवणे आणि इतर मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. चिंचोली गुरव येथील छत्रपती शिवाजी विद्यालयातील दहावीच्या परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवलेल्या कुमारी सुषमा सिद्धार्थ मलवर हिला 51,000 रुपये, द्वितीय क्रमांक मिळवलेल्या हर्षदा सुदाम गोडगे हिला 31,000 रुपये, तर तृतीय आलेल्या साहिल प्रताप गोडगे याला 21,000 रुपयांचे रोख रक्कम पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सरपंच विलास सोनवणे, युवक काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष सांगळे, हौशीराम सोनवणे, डॉक्टर नंदकुमार गोडगे, माजी सभापती अविनाश सोनवणे, दत्तात्रय सोनवणे, राजेंद्र कहांडळ, संपत सोनवणे, दौलत सोनवणे, पोपट गोडगे, शरद महाराज ढवळे, शरद भागवत, रामनाथ बोराडे, विद्यालयाचे प्राचार्य दत्तात्रय अडांगळे, दत्तात्रय ढवळे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हौशीराम सोनवणे यांनी केले, तर आभार मेजर महेंद्र सोनवणे यांनी मानले.
सिद्धार्थ मलबर. मी इयत्ता 10वीमध्ये पहिला क्रमांक आल्यामुळे गावचे सुपुत्र मेजर महेंद्र सोनवणे यांनी पहिल्या तीन विद्यार्थ्यांसाठी बक्षिसे जाहीर केली आहे. पहिला येईल त्यांना 51,000, सेकंड येईन त्याला 31 आणि थर्ड येईन त्याला 21,000 जाहीर केले आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. त्यांनी आम्हाला एक मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. माझे नाव
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.